क्रमांक एकोणपन्नास पाहणार आहे आपण. कितवे? एकोणपन्नास. पहिला प्रश्न आहे, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? अं, गायत्री सांग, कोणत्या शहराला?
जयपूर.
जयपूर हे शहर आहे, याला कोणतं शहर म्हणून ओळखलं जातं?
गुलाबी.
हा, तुम्हाला राजपूत सरने सांगितलं होतं गुलाबी शहर का म्हणतात याला? हा, कारण त्या ठिकाणी जे घर आहेत त्यांना गुलाबी रंग दिला जातो आहे ना, त्यामुळे त्याला गुलाबी शहर असं म्हटलं जातं. तिथली ती विशेषता आहे त्या घराला, आणि गुलाबी शहर म्हणतात त्याला. आणि तिथल्या गावातले घर, त्या शहरातले घर सुद्धा गुलाबी रंगानं रंगवलेले असतात. जयपूर हे शहर कुठे आहे रे? कोणत्या राज्यात आहे? तुम्हाला कसं काय माहित? बरोबर, ही राजस्थानची राजधानी आहे, म्हणून आपल्याला माहिती आहे की जयपूर हे शहर काय आहे, राजस्थान मध्ये आहे. पण काही शहर असे आहेत, चंदीगड, चंदीगड शहर काय आहे ते?
हरियाणा.
हरियाणा आणि पंजाबची राजधानी. त्यामुळे आपण आपल्याला फक्त हे माहिती आहे की जयपूर हे काय आहे, राजस्थानची राजधानी, म्हणून आपण सांगू शकतो की जयपूर राजस्थानमध्ये आहे. तसं आपण चंदीगडचं सांगू शकतो का? तर तुम्ही शोध घ्यायचा, चंदीगड हे हरियाणामध्ये का पंजाबमध्ये है ना? तुम्ही शोध घ्यायचा, दोन्हीच्या मधात असो किंवा एका कडेला असो, काय असेल तर पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राफेल नदाल हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आम्हाला सांग, कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
टेनिस.
टेनिस. बघा, टेनिस हा खेळ दोन प्रकारचा असतो. हा, टेनिस म्हणजे एक कोर्ट मध्ये खेळला जाणारा टेनिस आणि एक टेबल वर खेळला जाणारा टेनिस. हा, टेबल टेनिस. तर हा कोर्ट मधल्या टेनिसचा खेळाडू आहे. काय नाव आहे त्याचा?
Rafael Nadal.
Rafael Nadal. तर आता मला सांगा, हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे रे?
मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश देश आहे का रे? राज्य आहे. मग कोणत्या देशातला आहे? हा, भारतातला. भारतातला आहे का? नाही, भारताच्या बाहेरचा.
स्पेन. कोणत्या देशातला आहे? मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा हा राफेल नदाल हा खेळाडू टेनिसचा टेनिस प्लेअर आहे, तो स्पेनचा आहे, आपल्या देशातला पण नाही. मग ह्या याच्याबद्दल का प्रश्न विचारला असेल? तर तो टेनिस मधला प्रसिद्ध खेळाडू आहे. काय आहे? प्रसिद्ध खेळाडू. टेनिस मधल्या स्पर्धा असतात बघा, कोणकोणत्या रे टेनिस मधल्या कोणते दोन स्पर्धेचे नाव इथं गेल्या वेळेस आपण नाही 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 आपण गेल्या वर्षी तो प्रश्न पाहिला होता, दोन हजार तेवीस चा विजेता कोण?
ते टेबलवर खेळ.
टेनिस स्पर्धेतील दोन हजार तेवीस चा विजेता कोण? कोणती स्पर्धा होती ती? विम्बल्डन. हा, आठवलं का? बरोबर. आणि दुसरी एक स्पर्धा असते ती टेनिसशी संबंधित आणखीन एक शब्द कोणता आहे? ग्रँड. हा बरोबर, ग्रँड. हा, ग्रँड स्लॅम.
ग्रँड स्लॅम हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित?
नाही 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 हा हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
ग्रँड स्लॅम हा शब्द
तर विम्बल्डन, ग्रँड स्लॅम ह्या काय असतात? टेनिसच्या स्पर्धा असतात. तर ही ग्रँड स्लॅम नावाची जी स्पर्धा आहे ना, ही स्पर्धा हा बावीस वेळेस जिंकलाय. किती वेळेस? बावीस वेळेस. म्हणजे त्याच्यातला तो विजेता आहे, अशी त्याची विशेषता आहे. म्हणून हा प्रश्न आपल्याला आलाय की काय नाव आहे याचा? टेनिसचा खेळाडू काय नाव आहे?
राफेल.
हा, लक्षात ठेवायचं. काय आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे?
टेनिस.
आणखीन एक खेळाडू बघा टेनिसशी संबंधित, कोणता? बरोबर, रॉजर फेडरर. हा सुद्धा खेळाडू टेनिसशी संबंधित आहे. कोणत्या देशाचा आहे हा? स्वित्झर्लंड. कोणत्या देशाचा आहे? स्वित्झर्लंड. आणि या रॉजर फ्रेडला काय म्हणतात? रॉजर फेडररला काय म्हणतात माहिती तुम्हाला? याला जसं सचिनला काय म्हणतात? क्रिकेटचा गॉड. आणखीन एक दुसरं काय नाव होतं? Master blaster. Sunil गावस्करला काय म्हणतात? लिटल मास्टर, आहे ना? तसं या रॉजर फेडररला काय म्हणतात माहिती का? ग्रीन कोर्टचा बादशाह. ग्रीन कोर्टचा बादशाह. बस बघा, जसं क्रिकेटचं मैदान असतं तसं टेनिस खेळण्यासाठी कोर्ट असतं. म्हणजे त्याची जिथं मॅच होती ना त्या ह्याला कोर्ट म्हणतात. काय म्हणतात? कोर्ट. आणि ग्रीन कोर्टचा याला काय म्हणतात? बादशाह. कुणाला? रॉजर फेडररला. कोणत्या देशाचा आहे? स्वित्झर्लंड. ठीक आहे.
तर का म्हणतात त्याला बादशाह?
तो पण त्या खेळामध्ये खूप प्रसिद्ध आहे.
सर, पण ग्रीन ग्रीन कोर्टचे बादशाह का म्हणतात?
ग्रीन कोर्ट म्हणजे समजा असं तिथं बघा मैदान असताना समजा त्या मैदानामध्ये हिरवळ वगैरे असेल तर त्या चांगल्या मैदानावर तो खूप त्या तशा मैदानावर तो खूप भारी खेळला, मग त्याला ग्रीन कोर्टचा बादशाह असं म्हटलं जातं. त्यानंतर आहे नवेगाव राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? आता जिल्ह्यात म्हणलं की हा प्रश्न आला, ते नवेगाव राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात असलं पाहिजे है ना, मग कोणत्या जिल्ह्यात आहे? हा गोंदिया.
गोंदिया.
कोणत्या जिल्ह्यात आहे? गोंदिया. आणि कशाचं आहे हे नवेगाव राष्ट्रीय उद्यान? हा. सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती? हा विष्णू,
सिक्कीम या राज्याची राजधानी गंगटोक.
बरोबर. कोणती आहे सिक्कीम राज्याची राजधानी? गंगटोक. ही आहे या राज्याची राजधानी. त्यानंतर कावेरी नदीचा उगम कोठून होतो? कावेरी नदी, हा
ब्रह्मगिरी.
बरोबर, ब्रह्मगिरी कर्नाटक.
कर्नाटक.
ब्रह्मगिरी कर्नाटक.
कर्नाटक.
ब्रह्मगिरी म्हणजे काय असेल रे? डोंगर असेल का नाही? गिरी म्हणजे काय?
पर्वत.
हा, गिरी म्हणजे पर्वत. नाही तर तुम्हाला वाटतं गिरी म्हणजे एखादं आडनाव आहे, तर गिरी म्हणजे काय? पर्वत.
पर्वत.
हा, तर अशा पद्धतीने आपली प्रश्नावली क्रमांक एकोणपन्नास या ठिकाणी संपली.